अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघाच, 11 सप्टेंबर बुधवार. खरं तर आज असणारा बुधवार हा भाद्रपद महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज गौराई मातेचं पूजन आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये काल म्हणजे गौरी मातेचं वाहन होतं. याच दिवशी गौराई माता जे आहे ते आपल्या घरात स्थापन केलेले आहे. बऱ्याच लोकांच्या घरामध्ये गौराईचं जे पूजन असतं त्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी गौराई मातेचं आगमन केलं जातं. पण आजचा जो दिवस आहे हा गौरी मातेची पूजा करण्यासाठी, घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी आणि घरामध्ये धन धान्य यांमध्ये पुरवठा होण्यासाठी हा गौराई मातेच्या पूजनाचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष मानला जातो. या दिवशी उपायांना, सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गौराई मातेच्या पूजनाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या दिवशी तुम्हाला या एका ठिकाणी एक दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये ही एक वस्तू घालायची आहे. हा उपाय वर्षातून फक्त आपल्याला एकदाच जी गौरी मातेची पूजा असते याच दिवशी करता येतो. या उपायाने तुमची आर्थिक भरभराट होईल, तुमची आर्थिक प्रगती होईल, तुमच्या घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे, जी काही गरिबी आहे ही नष्ट होईल. घरामध्ये असणारे जेवढे सदस्य आहेत या प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यशाची प्राप्ती होईल. अखंड माता लक्ष्मी जी आहे ती तुमच्याकडे प्रसन्न होईल. मग अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आजचा हा खास उपाय आहे, ठीक आहे. आपल्याला हा उपाय संध्याकाळी एक 5च्या पुढे रात्री 8च्या आतमध्ये करायचा आहे. जिथे तुम्ही गौरी मातेची स्थापना केलेली आहे, जिथे तुमची गौराई माता ही विराजमान झालेली आहे, त्याच्याच समोर बसून हा उपाय आपल्याला करायचा आहे. रेग्युलर किंवा जो आपण गौरीच्या समोर दिवा लावताय हा दिवा वेगळा असणार आहे आणि या उपायासाठी तुम्हाला एक छानपैकी दुसरा दिवा घ्यायचा आहे. दिवा जो आहे हा आपल्याला कणकेचा बनवून घ्यायचा आहे. पिठाचा एक छान दिवा तुम्हाला बनवायचा आहे. हा दिवा चौमुखी असला पाहिजे, ठीक आहे, कारण चहू बाजूने घरात सकारात्मकता आणायची आहे आणि चहू बाजूने घरामध्ये असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर काढायची आहे. त्यासाठी जो तुम्ही आता हा दिवा बनवणार आहात हा चौमुखी बनवायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, देवघराच्या समोर आपल्याला बसायचं आहे. छानपैकी गौरी मातेची हळदी कुंकू अक्षता वगैरे अर्पण करून पूजा करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर हा जो आपण चौमुखी दिवा घेतलेला आहे तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेट जी घेतलेली असेल ती स्वच्छ असावी. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक नागवेलीचं, ज्याला विड्याचं किंवा खाऊचं पान म्हणतो, हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर या पानाच्या वरती तुम्हाला एक मूठभर अख्खे तांदूळ ठेवायचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर या तांदळाच्या वरती हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. दिव्यात 4 वाती घालायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये शुद्ध तूप घालायचं आहे. लक्षात ठेवा, आज गौरीच्या समोर लावला जाणार हा दिवा विशिष्ट उपायासाठी आपण जो दिवा लावतोय तो तुपाचाच लागणार आहे. गावठी असेल, घरात जे कुठलं असेल, विकत्री असेल, कुठलंही चालेल. यामध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि चारही वाती याच्या प्रज्वलित करून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे पेटवायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर या दिव्याला आपल्याला थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिव्याच्या बाजूला एक छोटंसं फूल ठेवायचं आहे. जो दिवा तुम्ही प्रज्वलित केलेला आहे चौमुखी, यामध्ये तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर केशर असेल तर आवर्जून केशराच्या 2 ते 4 काड्या अर्पण करायच्या आहेत. ठीक आहे. यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला 51 अख्खे धने घ्यायचे आहेत. जे आपण भाजीसाठी किंवा खडा मसाल्यात जे धने आपण वापरतो, हे 51 धणे मोजून घ्यायचे. कुठेही कीड लागलेले, कुठेही तुटलेले, अर्धे असणारे धने नाही चालणार. अख्खे व्यवस्थित असणारे बरोबर 51 धने घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले एक धना घ्यायचा, उजव्या हातात घ्यायचा. तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा व्यक्त करायची. त्यानंतर तुम्हाला हा धना जो आहे हा धना माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा धना घ्यायचा, पुन्हा उजव्या हातात घ्यायचा, इच्छा व्यक्त करायची, पुन्हा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि पुन्हा हा धना त्या दिव्यात अर्पण करायचा. असे 51 धने घेतलेले जे आहेत हे 51 धने मंत्रस्तोत्र म्हणून, आता मंत्र तुम्ही माता लक्ष्मीचा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा म्हणू शकतात, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम श्रीं ब्रीजी किंवा ओम नमस्ते सु महालक्ष्मी नमस्ते सु हा मंत्र म्हणू शकतात. जो माता लक्ष्मीचा मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा आहे, इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे धने तुम्हाला त्या दिव्यातील तुपात अर्पण करायचे आहेत. 51च्या 51 सगळे धने तुपामध्ये अर्पण करून झाले, म्हणजे त्या दिव्यात अर्पण करून झाले की त्याच्यानंतर या दिव्याला 2 उदबत्त्या ओवाळायच्या आणि त्या उदबत्त्या बाजूला लावून द्यायच्या. घरामध्ये छान कापूर पेटवायचा, कापराचा धूर संपूर्ण घरभर पसरवायचा. हे करून झालं की हा जो तुपाचा दिवा लावलेला आहे हाच रात्रभर असाच देवघरामध्ये पेटता ठेवायचा, प्रज्वलित ठेवायचा, अजिबात विझू द्यायचा नाही किंवा काहीच नाही. रात्रभर तो असाच देवघरामध्ये छान पेटताच ठेवून द्यायचा. मध्ये तूप वगैरे संपत आलं तर पुन्हा उठून त्याच्यामध्ये तूप घाला. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल, उठल्यानंतर स्वच्छ स्नान वगैरे तुमचं झालं, सगळं सकाळचं जे काही आपलं असतं हे सगळं आवरलं, नित्यसेवा वगैरे, की त्यानंतर हा कणकेचा दिवा जो आहे हा तिथून उचलायचा. दिव्याच्या खाली ठेवलेले जे तांदूळ असतील, नागवेलीचं पान असेल, तांदूळ पशुपक्ष्यांना खाऊ घालू शकतात किंवा घरातील अन्नधान्याच्या साठ्यात टाकू शकतात. नागवेलीचं जे पान आहे तर ते तुम्ही निर्माल्यात टाकू शकतात. दिव्यामध्ये घातलेले 51 जे धने आहेत हे सगळे धने काढून घ्यायचे आणि हे 51च्या 51 धने तुम्हाला एका कागदामध्ये किंवा एका कापडामध्ये ठेवायचे आहेत. जो दिवा आहे दिव्यामध्ये घातलेल्या 4 वाती असतील, तूप वगैरे जे शिल्लक असेल तर ते त्याचा तुम्हाला गोळा करायचा आहे आणि आजूबाजूला कुठे गोमाता असेल तर तिला खाऊ घालायचा आहे. गोमाता नसेल, मोठं एखादं झाड असेल, झाडाच्या खाली एखादं वारूळ वगैरे असेल, कुठे मुंग्या किड्या दिसत असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर हा दिवा जो आहे त्याचा गोळा करून ठेवलात तरीही चालेल. याने पितृदोष नष्ट होईल, याने साडेसाती कमी होईल, कुठल्याही ग्रहांचा त्रास असेल तर तो कमी कमी होत जाईल. ठीक आहे. आता जे 51 धने राहिलेले आहेत हे काय करायचे, तर हे 51 जे धने आहेत हे तुम्हाला तुमच्या घरातील 4 कोपऱ्यांना तुम्हाला थोडे थोडे टाकायचे. घराच्या आतील ज्या 4 दिशा 4 कोपऱ्या आहेत त्याला थोडे थोडे हे धने टाकायचे आणि त्यातून राहिलेले जे धने शिल्लक राहतील ना, हे धने एका कापडात बांधून किंवा कापडात गुंडाळून नेहमीच आपल्या अन्नधान्याच्या साठ्यात ठेवायचे. म्हणजे जी आपली टाकी असते तांदळाची किंवा गव्हाची असेल, कडधान्यांची असेल, तर त्यामध्ये हे धने म्हणजे याची एक पुरचुंडी बांधून नेहमी त्या धान्याच्या ठिकाणी ठेवून द्यायची. याने कधीही धन कमी पडणार नाही, वैभव कमी पडणार नाही, याने कधीही तुमच्या घरामध्ये अन्नधान्याचा तुटवडा कमी पडणार नाही. स्वतः मी हा उपाय करत असते. आमच्याकडच्या भागामध्ये असंख्य लोक हा उपाय जो आहे तो करत असतात. अगदी पूर्वीपासून ही पद्धत आहे की ज्या दिवशी गौरी मातेचं पूजन असतं त्या दिवशी या पद्धतीने धने अभिमंत्रित केले जातात आणि हे अभिमंत्रित केलेले धने अन्नधान्याच्या साठ्यात ठेवले जातात. यामुळे धान्यात बरकत राहते, वर्षभर आपल्या घरामध्ये बरकत येत असते, धन धान्य यांमध्ये नेहमी पुरवठा येत असतो असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.